महाराष्ट्रात देशी गायी आता राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलेल्या आहेत महायुती सरकारनं याबाबतचा मोठा निर्णय घेतला आहे या निर्णयाचं हिंदू संघटनांनी स्वागत केलं आहे पशुपालकांना प्रति गाय पन्नास रुपये अनुदान देखील देण्यात येणार आहे प्रत्येक जिल्ह्यात गोशाळांची पडताळणी समिती स्थापन करण्यात येईल महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे यासंबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं देशी गायींच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे राज्यात देशी गाईच्या संवर्धनासाठी प्रतिगाय गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्यानं त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळं गोमातेचं रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यामुळं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत भारतीय संस्कृती जपणारं महायुतीचं सरकार